मोबाईल आणला का आपला? आपला मोबाईल आणला का?
स्विच ऑफ झाला.
ए मोबाईल यूट्यूब चालू करा. सबस्क्राईब ह्याच्यावर जावा.
कंपल्सरी त्याचं काम झालं पाहिजे, त्याचा विषय नाही. इकडे आम्ही ऐकन असली बघन असली एवढंच आमचं ध्यान होतं.
ओके, चालू झालेला आहे. तुमच्या पैसे चालू ठेवायचं, आपलं काय काय येतंय ते कळतं. तुमच्यापाशी घेऊन येणार का? तुमच्यापाशी घेऊन येणार. हां, सगळ्यांना घेऊन येतो सगळ्यांना. आपण पाहत आहोत श्रीराम बंगला येथून आदरणीय रामभाऊ सातपुते हे कार्यकर्त्यांच्या घराड्यामध्ये. आपण कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. कानात जवळ ठेवा आणि बोला. हा, त्या गळ्यात टाका. बोला.
मी वसंतदादा रुपनवर फडतरी मांडवे गणातून अतिशय उत्कृष्टरित्या धर्मामाने यांनाही मतं मिळालेली आहेत. त्यातील तिथं आमच्या फडतरीमध्ये त्यांना 500 मताचं लीड मिळालेलं आहे. याशिवाय रुपनवर यांनाही 600 मताचं लीड मिळालेलं आहे. 635 ते 40 मताचं लीड पंचायत समितीच्या उमेदवारांना मिळालं आहे. झेडपीच्या उमेदवारांना 500 मताचं लीड मिळालं. त्याच्यामुळं आम्ही अतिशयरित्या फडतरी गावातून सहकार्य केलेलं आहे आणि माननीय रामभाऊ सातपुते यांनी फडतरी गावाकडं खास लक्ष नेहमीच दिलेलं आहे. जे काय रोड नव्हतं ते रोड त्यांनी केलेलं आहे. याशिवाय डीपी मोठ्या प्रमाणावर दिलेले आहेत. याशिवाय जे काही माणसं आजारी किंवा मोठे ऑपरेशन ह्या संदर्भात बी भाऊनी फडतरीला तालुक्याच्या 100 गावाचा विचार केला तर सर्वात जास्त भाऊनी आमच्याकडे फडतरीकडे लक्ष दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या माहितीनुसार मांडवे गणातून सर्वात जास्त लीड फडतरी गावातून माननीय धर्मा माने यांना आणि राहुल यांना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आणि आम्ही नेहमीच रामभाऊ सातपुते यांच्या पाठीमागं कायमस्वरूपी राहू, देवाभाऊंच्या पाठीमागं राहू, पंतप्रधान मोदी साहेबांच्या पाठीमागं फडतरी नक्कीच राहील. आणि फडतरी नेहमीच एकूण मताच्या 80% मतदान ही रामभाऊ सातपुते जेही उमेदवार देतील त्यांना आम्ही करणार आहोत. नमस्कार.
आता एक सांगा, सुपडा साफ ही बऱ्यापैकी शब्द चालवला जात होता. ह्या जी आता जी निवडणुका झाली, आता जो आतापर्यंत जो रिझल्ट लागलेला आहे, काय सांगाल, आपली प्रतिक्रिया काय आहे?
हे कसं आहे, विरोधातले जे आहेत राष्ट्रवादीचे, म्हणजे आता राष्ट्रवादीचे म्हणता येत नाही, कोणच्या जे आहे ते हे अजून काही त्यांना सांगता येणार नाही. काय राष्ट्रवादी अजितदादाचे आहे, हे कोणाचे आहे ते काय आता त्याचा काही तपास नाही. परंतु एक नक्की आहे की ही सुपडा साफ करू शकत नाही कधीच. भारतीय जनता पक्ष हा फार मोठा पक्ष आहे. तसं तर जगात सर्वात मोठा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे. आणि माळशिरस तालुक्यात बी सुपडा फक्त भावनिक करून काही जातीवाद पेरून आता म्हणजे थोडंफार काही ठिकाणी ते जिंकणार आहेत, पण ह्यांचा जातीवाद चालणार नाही. कारण आमदार काय असतो, म्हणजे महाराष्ट्रातले जर 5 आमदार समजा गेल्या 50-60 वर्षातले जर विचारात घेतले तर 5 आमदारामध्ये रामभाऊ सातपुते हा एक नंबरचे आमदार हे दाखवून दिलेलं आहे. आम्हा फडतरीचा कुणीही फोन केला काय, फडतरी सारखं का म्हणतोय की आम्हाला आमदार कोण असतो, कामं कशी होते ती हेच कधी माहीत नव्हतं. पण रामभाऊनी आम्हाला हे कामं करून दावली केली. आणि जे 5 आमदार जे हायेस्ट समजा महाराष्ट्रात होऊन गेले त्याच्यामध्ये एक नंबरमध्ये म्हणलं तर रामभाऊ सातपुते आहेत. आणि त्याच्यामुळे ह्यांनी आम्हाला काही शहाणपणा शिकवायची गरज नाही की सापडा सूप होईल काही सुद्धा नाही. दहेगावला दाखवून दिलं कुणाचा सापडा साफ होत होती. आणि बऱ्याच ठिकाणी हे होणार आहे, पण थोडं जाती राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जनतेला माहीत आहे कामाचा माणूस म्हणजे रामभाऊच आहे. कारण आम्हाला जे समजा फुकट डिप्या मिळणे, पांधन रस्ते मिळणे किंवा डांबरी रोड ह्या बहाम रेड गिरीव ह्या लक्षाला ह्या साईडला गुडघाभर खड्डे होतं आणि 20-25 वर्ष आम्ही ती रेड्याला देवाला वगैरे खड्ड्यातनं जात होतो कन्यारला, आणि ही रामभाऊनी करून दाखवलेलं आहे. त्यामुळं ह्यांनी काही शहाणपणा शिकवायची गरज नाही. तर एवढं बोलून मी एवढंच सांगतो की
Jantecha Aasud चॅनलवर येत आहे त्यांचं बोलणं.
Jantecha Aasud चॅनल
सबस्क्राईब करा आणि बघा, लाईव्ह चालू आहे.
तर काय
आज आम्ही भावाच्या बंगल्यावर विजय विजय साजरा करण्यासाठी आलो. आम्हाला फार समाधान आहे की दहेगाव जिल्हा परिषद गटातून संस्कृतताई रामभाऊ सातपुते यांचा विजय झालेला आहे. हा विजय म्हणजे सोलापूर जिल्ह्यासह एक महाराष्ट्रात एक परिवर्तनाची नांदी ठरणार आहे आणि रामभाऊ सातपुते यांचं ह्या विजयामुळे पूर्ण महाराष्ट्रात नाव झालेलं आहे. तिथून पुढं माळशिरस तालुक्यात रामभाऊ सातपुते पर्व सुरू झालेलं आहे.
आता जिल्हा परिषदेचे जी दहेगाव गटाची निवडणूक होती, मला वाटतंय पूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागलं होतं. सगळी ताकद या दहेगाव गटामध्ये लावली गेली होती. ह्या निवडणुकीच्या ह्या रिझल्टवर आपलं काय म्हणणं आहे?
पूर्ण सोलापूर जिल्ह्याचं नाही, पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या दहेगाव जिल्हा परिषदेकडे लागलं होतं, कारण
तर काय प्रतिक्रिया आपण घेतोय इथं श्रीराम बंगल्यावरती अतिशय उत्साही कार्यकर्ते प्रतिक्रिया देत आहेत. आता रिझल्ट नुसार बोला, रिझल्ट काय लागला, काय वाटतंय तुम्हाला? जे आता नॉर्मल आज जे झाले त्याच्यावर बोला. जिल्हा परिषद दहेगाव गटाची निवडणूक सगळ्यात महत्त्वाची, पण पूर्ण जिल्ह्याचं लक्ष द्यावं लागलं. असू द्या ना, पण सगळ्यात मेन पार्टी ही होता आणि मांडवे गटात बीजेपी.